आलं ना? नमो बुद्धाय. महाराष्ट्रातील तमाम मतदारांचे मी हार्दिक अभिनंदन करतो. महाराष्ट्रामध्ये नव्याने स्थापन होणाऱ्या सरकारचं सुद्धा हार्दिक अभिनंदन करतो. महाराष्ट्रातील पालकमंत्री श्री मंगलप्रभातजी लोढा हे पुन्यांदा भरगच्च मताने निवडून आले. त्यांचे अभिनंदन करून भिक्खू संघाच्या वतीने त्यांना शुभ आशीर्वाद, मंगलकामना, मैत्री भावना करतो. mangalprabhat lodha यांनी फार मोठं पुण्याचं काम केलेलं आहे, कुशल कर्माचं काम केलेलं आहे. भारतीय भिक्खू संघाला त्यांनी पाच करोड रुपयाचा निधी देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारामध्ये वास्तव्यात असणारा रमाबाई आंबेडकर नगर हा आंबेडकरी विचारांचा गड, या आंबेडकरी विचारांच्या गडामध्ये पंचेचाळीस वर्ष जुनं असलेलं bhikku niwas त्यांनी पूर्णपणे जीर्णोद्धार करून दिलं आणि भिक्खू संघाची सर्व व्यवस्था, जबाबदारी, व्यवस्थेची जबाबदारी त्यांनी स्वीकारली. ते पुन्हा भरगच्च मताने निवडून येत आहेत. त्यांचेही सुद्धा पुन्हा त्यांना आशीर्वाद देऊन त्यांचं अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीत त्यांना आशीर्वाद देतो. नमो बुद्धाय, जय भीम.